जेव्हा या आदिवासी बांधवांच्या जीवावर काही नेतृत्व मोठी होतात, या आदिवासी बांधवांना काही स्वप्न दाखवली जातात आणि ती नेतृत्व जेव्हा एखादा विचार घेतात, एखादा निर्णय घेतात, तेव्हा हा निर्णय घेत असताना आणि गळ्यात दुसऱ्या कुठल्या तरी पक्षाचा गमछा टाकून घेत असताना या नेतृत्वाने किमान एकदा प्रश्न विचारायला हवा होता की माझ्या आदिवासी बांधवांना जो पक्ष आदिवासी सुद्धा म्हणत नाही तो त्यांना वनवासी म्हणतो, या पक्षाला साथ कशी द्यायची? प्रत्येकाची काहीतरी कारण असतात, पण पण जर आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडाजींनी हाच विचार केला असता, इंग्रजांसमोर गुडघे टेकले असते, इंग्रजांसमोर संघर्ष करण्यापेक्षा इंग्रजांच्या बाजूने जर निर्णय घेतला असता तर कदाचित बिरसा मुंडाजींना हौतात्म्य पत्करावं लागलं नसतं. पण तुमचा माझा आदर्श आहे, तुमची माझी संस्कृती आहे, तुमचा माझा इतिहास आहे की बिरसा मुंडांनी गुडघे टेकण्यापेक्षा ताठ मानेनं संघर्ष करणं पत्करलं आणि हा संघर्षाचा वारसा या पुढच्या काळात सुद्धा आपल्याला पुढे न्यावा लागेल.